पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे भारत माता की जय, भारत माता की
मातरम, मातरम, जय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय, वंदे.
परवा दिवशी 22 तारीख रोजी भारताचं नंदनवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काश्मीरमध्ये सर्व पर्यटक जात असतात. त्याचप्रमाणे आपल्या भारतातील कितीतरी लोक पर्यटक म्हणून त्या ठिकाणी गेले होते. त्यांचं अगदी 18 तारीखला लग्न झालं होतं, 19 तारीखला रिसेप्शन झालं होतं आणि 22 तारीखला ते आपल्या हनीमूनसाठी, भविष्याचं आपलं स्वप्न रंगवण्यासाठी त्या काश्मीरमध्ये गेले होते. अशा या पहलगाममध्ये, काश्मीरचा जो भाग आहे पहलगाम, त्या ठिकाणी पाकव्याप्त काश्मीरमधून आणि ज्या पाकिस्तानातून अतिरेकी जे आले आणि त्या अतिरेक्यांनी अंधाधुंद गोळीबार करून जे हिंदू होते त्या हिंदूंनाच फक्त विचारून विचारून मारलं. जे जैन, ज्या प्रत्येकाला विचारलं तुम्ही कोण आहात, तर काही जणांनी भीतीपोटी सांगितलं आम्ही हिंदू मुस्लिम आहोत. तर त्यांनी सांगितलं तुम्ही कलम पडा म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर त्यांनी नमाज पडा म्हणून सांगितलं. ते पडले नाही तर त्यांना गोळी घालून डोक्यात गोळ्या घातल्यात. अशा या अतिरेक्यांना खऱ्या अर्थाने माननीय मोदी साहेबांनी शेवटचं धडा शिकवला पाहिजे. आज आपले 140 कोटी भारतीय वाट बघतायत. मोदी साहेबांवर एवढा विश्वास आहे की 1965मध्ये त्यावेळी भारताची अशी परिस्थिती होती की एक वेळ जेवणसुद्धा मिळत नव्हतं. अशा वेळी त्या लढाईमध्ये, 1965च्या लढाईमध्ये भारतीय सैन्य अगदी लाहोरपर्यंत घुसलं होतं. आज अशी परिस्थिती आहे भारताची की आपल्या चौथ्या नंबरचं जगातलं राज्य आहे भारत आपला की अर्थव्यवस्थेमध्ये. अशा परिस्थितीत आम्हाला सर्वांना 140 कोटी जनतेला, भारतीयांना आणि अगदी जगातील जे मानवतावर प्रेम करणारे माणसं आहेत त्यांना प्रत्येकाला वाटतं की इथला हा आतंकवाद संपला पाहिजे, या देशातला आतंकवाद संपला पाहिजे, या जगातला आतंकवाद संपला पाहिजे. आणि हे करण्यासाठी माननीय मोदीजींना आम्ही सांगतो, एवढं आम्ही आवाहन करतो, मोदीजी निश्चितपणाने करणार आहेत की जो पाकव्याप्त काश्मीर आहे, जे आमचं स्वप्न आहे, पाकव्याप्त अखंड भारताचं स्वप्न आहे, ते पूर्ण करण्याची आज संधी खऱ्या अर्थाने आलेली आहे. मोदीजींनी आमचं सैन्य या पाकव्याप्त काश्मीरमध्ये नव्हे तर अखंड पाकिस्तानमध्ये घुसून पूर्ण पाकिस्तान आपल्या ताब्यात घ्यावा, भारताच्या ताब्यात घ्यावा आणि पूर्ण एक संघ असं भारत निर्माण पुन्हा एकदा निर्माण करावा. जी गांधीजीने चूक केली होती ती सुधारण्याची संधी आज आलेली आहे. अशा या अतिरेक्यांना शेवटचं नामोनिशाण पाकिस्तानचं आणि अतिरेक्यांचं मिटवण्याची संधी आज मोदी साहेबांकडे आलेली आहे. निश्चितपणे मोदी साहेब करतील. 140 कोटी जनतेचा मोदी साहेबांवर विश्वास आहे आणि ज्या अतिरेक्यांनी हा असा हल्ला केलेला आहे त्यांचा आम्ही आज इथं निषेध करत आहोत.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे
मातरम, मातरम. मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद.
आतंकवादाचा खात्मा झालाच पाहिजे. आतंकवाद्यांचा खात्मा.
आतंकवाद्यांचा खात्मा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती